नागपूरमध्ये पुन्हा एकदा कौटुंबिक वादातून रक्तरंजित घटना समोर आली आहे. संशयाच्या भोवऱ्यात अडकलेल्या एका पतीने थेट स्वतःच्या पत्नीवर आणि तिच्या कथित प्रियकावर जीवघेणा हल्ला केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या घटनेत पोलिसांनी थोड्याच वेळात आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
सदर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किल्लेदार यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीला पत्नीवर दुसऱ्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. हा संशय डोक्यात भरून आरोपीने पत्नीवर आणि तिच्या कथित प्रियकरावर हल्ला चढविला. हल्ल्यात दोघे जखमी झाले असून त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांना माहिती मिळताच हुडकेश्वर हद्दीतून आरोपीला ताब्यात घेण्यात आले. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक किल्लेदार यांनी सांगितले की पुढील तपास सुरू असून हल्ल्यामागील कारणांचा सखोल शोध घेतला जात आहे.
ही घटना दिनांक 22/9/2025ची आहे. दुपारी 3 वाजता आरोपी नामे भूमेश्वर पांडुरंग पिसे, वय 45, राहणार नरसाळा प्रभातनगर नागपूर, याने आपल्या पत्नीचा एका व्यक्तीसोबत अफेअर आहे या संशयावरून धारदार एक कटरने गळ्यावर वार करून खून करण्याचा प्रयत्न केला. ही माहिती जखमी नामे रेणुका भूमेश्वर पिसे यांच्या आईला माहीत पडली. यांच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून सदर गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीला हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या मदतीने ताब्यात घेऊन विचारपूस केली व अटक करण्यात आली आहे. पुढील तपासाकरता PCRमध्ये पुढची माहिती मिळणार आहे. सदर आरोपीचे नाव भूमेश्वर पांडुरंग पिसे, वय 45, राहणार नरसाळा प्रभातनगर नागपूर. ही घटना ADFC bank शाखा कार्यालय सदर पोलीस स्टेशन अंतर्गत याच्या पार्किंगमध्ये झालेली आहे. दुपारी 3:30 दरम्यान ही घटना झालेली आहे. ही घटना झाल्यावर तेथील ADFC बँकेचे काही कर्मचारी यांनी नमूद जखमी रेणुका भूमेश्वर पिसे यांना किंग्सवे हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता भरती केलेले आहे. सध्या त्यांचा उपचार तिथे सुरू आहे.
संशयाची काडी कधी मोठा स्फोट घडविते आणि त्याचे रूपांतर थेट गुन्ह्यात होते हे या घटनेतून स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून आरोपीला पकडले असले तरी अशा घटनांमुळे कौटुंबिक कलहाचे प्रमाण वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे.